नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपले सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. कारागृह विभाग महाराष्ट्र शासनाची या ठिकाणी सरळ सेवेची जाहिरात आलेली आहे. अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा यांची या ठिकाणी ही जाहिरात आहे. लिपिक व तांत्रिक संवर्गातील सरळ सेवा भरतीची या ठिकाणची ही पदं आहे. या जाहिरातीमध्ये एकूण दोनशे पंचावन्न जागा आहेत. गट क ची ही पदं आहेत. यामध्ये लिपिक आहे, वरिष्ठ लिपिक आहे, लघुलेखक निम्न श्रेणी आहे, तसेच तांत्रिक संवर्गातली काही पदं आहेत. आणि ही छत्तीस जिल्हा केंद्रावर ही परीक्षा होणार आहे. महानिरीक्षक कार्यालय जे आहे ते ही परीक्षा घेणार आहे. ऑनलाईन पेपर होणार आहेत. मला वाटतं संधी आहे तुमच्यासाठी. आता कुणासाठी काय पात्रता असणार आहे, सिलेबस काय असणार आहे, कशा पद्धतीने ही भरती होईल, हे सगळं या ठिकाणी बघा. आणि ज्यांचे प्रॉपर अभ्यास चालू आहे ना मित्रांनो, त्यांच्यासाठी मला वाटतं ही सुवर्ण संधी आहे. नोकऱ्यांची या ठिकाणी मला वाटतं बरसात होते आहे. खूप साऱ्या जाहिराती येत आहेत. अशा म्हणजे तुम्हाला कमी वाटतील हे पद, मात्र वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जाहिराती निघत आहेत आणि सगळे अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. रोहिदास चुंदे पाटील तुमचं स्वागत करतोय. या ठिकाणी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं. abhyas katta नावाचं आपलं ऍप्लिकेशन आहे, तिथे abhyas katta ऍपवर तुम्हाला सरळ सेवेच्या कोर्समध्ये या पदांची तयारी आपण करून घेतोय. बघा, लिपिकाची एकूण एकशे पंचवीस पदं आहेत. वेतन श्रेणी एस सहा एकोणवीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे वेतन श्रेणी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, इथे तुम्हाला पदवी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. लिपिकला फक्त पदवी उत्तीर्ण पाहिजे, लक्षात घ्या. वरिष्ठ लिपिकला तुम्हाला पदवी उत्तीर्ण पाहिजे, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार. लघुलेखक निम्न श्रेणीला त्याच्यापेक्षा जास्त पेमेंट आहे. तिथे तुम्हाला एस एस सी किंवा समतुल्य परीक्षा, तसेच ते जे शॉर्ट हँडचं तुमचं स्पीड असतो शंभर प्रति शब्द, शंभर शब्द प्रति मिनिट, किंवा टाईप रायटिंगचा जो असतो तो चाळीस शब्द प्रति मिनिट, तो स्पीड या ठिकाणी लागणार आहे. मिश्र कामाचं पद आहे, इथे सत्तावीस पदं आहेत. इथे तुमच्याकडे एस एस सी किंवा एच एस सी हे लागेल, किंवा पदविका पदवी तुमच्याकडे औषधी व्यवसायाची असेल तर बेस्ट आहे. त्याला म्हणजे त्या ठिकाणी ते तुमच्याकडे असलं पाहिजे, अनुभव असेल, प्राधान्य आहे. शिक्षकांची बारा पदं आहेत, दहावी बारावी किंवा म्हटले म्हणजे तुमच्याकडे दहावी बारावी चालेल, हे नसेल तर तुमच्याकडे शिक्षण पदविका असेल तेही चालेल. दहावी बारावी प्लस शिक्षण पदविका इथे व म्हटलेलं आहे, शिक्षण पदविका ती तुम्हाला या ठिकाणी असावी, दोन्ही पाहिजे. शिवण कामामध्ये दहा जागा आहेत. इथे तुम्हाला एकतर एस एस सी म्हटलेलं आहे, दहावी महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य मास्टर टेलर प्रमाणपत्र किंवा म्हटले, तसेच टेलरिंग फर्ममध्ये दोन वर्षाचा अनुभव असला पाहिजे. इथे मास्टर टेलर प्रमाणपत्र तुमच्यासाठी महत्वाचं आहे आणि दोन वर्षाचा कामाचा अनुभव महत्वाचा आहे. पुढे सुतारकाम निदेशकचे दहा पदं आहेत. इथे तुमच्याकडे सुतारकामाचं प्रमाणपत्र असलं पाहिजे.
ओके, ते महत्वाचं आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञमध्ये तुमच्याकडे भौतिक आणि रसायन हे दोन विषय घेऊन शास्त्र शाखेची इंटरमिडिएट परीक्षा अथवा एच एस सी तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे. प्रयोगशाळा तंत्राचे एक वर्षाचं प्रशिक्षण तुम्ही उत्तीर्ण केलेलं असलं पाहिजे. पुढे बेकरी निदेशक आहे, चार जागा या ठिकाणी आहेत. तिथे तुमच्याकडे क्राफ्ट मॅनशिपचं प्रमाणपत्र असावं. कच्च्या मालाचा हिशोब ठेवण्यासाठी तुमच्याकडे कामाचा दोन वर्षाचा अनुभव असावा. तानागार नावाचं पद आहे, सहा पदं या ठिकाणी आहेत. इथे तुमच्याकडे त्या संदर्भातला अनुभव महत्वाचा आहे. इथे दोन वर्षाचा अनुभव आहे. विणकाम निदेशकामध्ये इथे तुम्हाला विणकाम टेक्नॉलॉजीचं प्रमाणपत्र आणि दोन वर्षाचा अनुभव असला पाहिजे. चर्मकला निदेशक आहे, इथे सुद्धा चर्मकलाचं ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं. दोन जागा आहे, म्हणजे जागा आहे तुमच्या या ठिकाणचे हे कोर्सेस असतील त्यांना त्या ठिकाणी फॉर्म भरायला चान्स आहे. यंत्र निदेशक आहे, तीन वर्षाचा कामाचा अनुभव आणि मेकॅनिस्टचं प्रमाणपत्र. निटिंग अँड विविंग निदेशक आहे, याच्यामध्ये तुम्हाला दोन वर्षाचा कामाचा अनुभव असावा. करवात्या नावाचं पद आहे, चौथी उत्तीर्ण आणि स्वामिलमध्ये स्क्वायर कामाचा एक वर्षाचा अनुभव असावा, फक्त चौथीवर आहे. लोहार कामामध्ये इथे सुद्धा तुमच्याकडे ते प्रमाणपत्र असावं, शीट मेटल वगैरे त्या संदर्भातलं. कातारीचं एक पद आहे, तिथे तुम्हाला कातारी टर्नर ज्याला म्हणतो आपण त्याचं प्रमाणपत्र असावं. गृह प्र, प्र, पर्यवेक्षक आहे, बारावी जी आहे ते इंग्रजी विषय असावं उत्तीर्ण तुम्ही असावे किंवा कनिष्ठ प्राथमिक शिक्षण प्रमाणपत्र तुमचं असलं पाहिजे आणि ते नसेल तर मग पदविका शिक्षण प्रमाणपत्र असलं पाहिजे. त्याच्यात तुमच्याकडे काही शिक्षणाचा शिकवण्याचा अनुभव असेल तर चांगलंच आहे. पंजा व गालीचा निदेशक नावाचं पद आहे, त्याबाबतचा तुमचा दोन वर्षाचा अनुभव आणि प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं. ब्रेल लिपी निदेशक आहे, अंधशाळेमध्ये शिक्षक, त्याचा एक वर्षाचा अनुभव असावा. पुढे जोडारी आहे, दोन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असावा. फिटर म्हणतो आपण त्याला. प्रिपेटरी बघा, दोन वर्षाचा कामाचा अनुभव असावा. वॉपिंग, सायझिंग, वायडिंग ही प्रमाणपत्र तुमच्याकडे असावी. मिलिंग पर्यवेक्षक, इथे वुलन टेक्निशियनचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं. शारीरिक कवायत, इथे तुमच्याकडे टी डी पी कांदिवली अथवा इतर त्या लेव्हलची संस्था असेल तिचं प्रमाणपत्र चालेल. आणि शारीरिक शिक्षण निदेशक, इथे बारावी शारीरिक शिक्षणाचं त्या ठिकाणी उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा बीटीची पदवी तुम्हाला चालणार आहे. मित्रांनो, Mahaprison dot G O V dot in या संकेतस्थळावर ही जाहिरात तुम्हाला डिटेल भेटेल. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येईल. इथे संकेतस्थळ तुम्हाला दिलेलं आहे. या पदांच्या याच्यामध्ये बदलही होऊ शकतो. समांतर आरक्षणासंदर्भातल्या काही बाबी दिलेल्या आहेत. हे तुम्ही याची पीडीएफ मी तुम्हाला abhyas katta ॲपवर देणार आहे. कारागृह निरीक याची ही कारागृह विभागाची abhyas katta ॲपची लिंक खाली देतो आहे. नवीन वर्षाची ऑफरही चालू आहे. सरळ सेवेचा कोर्स तुमच्यासाठी त्या ठिकाणी आहे. पुरवठा निरीक्षकची पद तुमची त्याची परीक्षा त्याचा अभ्यास आपण करून घेतोय. S S C G D जलसंपदाची त्याचा पेपर चालू आहे तुमचे. लिपिक टंकलेखक, स्टेनो, मनपा, लेखापाल विविध परीक्षांसाठी एकच बॅच आहे.
T C S I B P S नुसार या ठिकाणी आपण या सुपर बॅचमध्ये तुम्हाला सगळे लेक्चर घेतो आहे. तर तुम्ही ही सरळ सेवेची बॅच आता हॅपी न्यू इयर ऑफरमध्ये जॉईन करू शकतात आणि विविध परीक्षांची तयारी एकाच ठिकाणी एकाच कोर्समध्ये करू शकतात abhyas katta या ॲप. पुढे दिव्यांग आरक्षणासंदर्भात काही बाबी आहेत, माजी सैनिक आरक्षण आहे, भूकंपग्रस्ताचं आरक्षण आहे. आता याचे डिटेलमध्ये तुम्हाला पुन्हा आहे की कोणत्या आरक्षणामध्ये किती जागा काय आहे ते सगळं. शैक्षणिक अर्हता तुम्हाला या ठिकाणी मराठी भाषेचं ज्ञान आपण बघतो आहे. त्याच्यानंतर ते लिपिक पद बघा, इथे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, इथे ज्यांचं टायपिंग झालेलं नाहीये त्यांना सुद्धा परीक्षा देता येणार आहे. हा, पण यांना असं आहे की तुमचं नियुक्ती करून घेतील ते, तुम्हाला जर चांगले मार्क्स आले तर दोन वर्षाच्या आत तुम्हाला मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी त्या ठिकाणी उत्तीर्ण होणं बंधनकारक राहील. म्हणजे सुरुवातीला तुमच्याकडे टायपिंग नसेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि या ठिकाणी सिलेक्शन तुमचं होऊ शकतं. एक एक दोन हजार चोवीसचं या ठिकाणी तुम्हाला ही सगळी जाहिरात त्या दिवशी म्हणजे वय वगैरे त्या संदर्भात गणण्यात येईल. ओके, आता याच्यामध्ये खुल्या वर्गासाठी अडतीस मॅक्झिमम वय आहे, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वय आहे, अंशकालीन उमेदवारांसाठी पंचावन्न आहे, खेळाडूसाठी त्रेचाळीस आहे, दिव्यांगांसाठी या ठिकाणी पंचेचाळीस वर्षाची वयोमर्यादा आहे, भूकंपग्रस्तांसाठी पंचेचाळीसची आहे, माजी सैनिकांसाठी पंचेचाळीस आहे. ओके, आता इथे सिलेबस काय राहील बघा, लिपिक वर्गासाठी मला वाटतं बेस्ट आहे यार. आता इथे सगळ्यात महत्वाचं, खूप दिवसानंतर मी एक पद बघतोय की जिथे तुमच्याकडे टायपिंग नसेल तरी तुम्हाला फॉर्म भरता येतोय सगळ्यांना. काय मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता. मित्रांनो शंभर प्रश्न दोनशे गुण, पेपर लय अवघड नसणार आहे. मी तुम्हाला जे तलाठीचे पेपर घेतोय, वनरक्षकचे पेपर घेतोय, जिल्हा न्यायालय भरतीचे घेतोय, ते पेपर धन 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 सोडवा. सरळ सेवेचे तुम्हाला दहा ते पंधरा टेस्ट पेपर मी देतो, ते सोडवा. वरिष्ठ लिपिकचा तो सेम सिलेबस आहे, दोन तासाचा कालावधी भेटणार आहे, एकशे वीस मिनिटं असणार आहे. लघु लेखकमध्ये सुद्धा सिलेबस तोच आहे. इतर सगळे पद जेवढे सगळ्यांना तोच सिलेबस आहे. इथे फक्त प्रश्नांची संख्या बदललेली, पंधरा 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 पंधरा, साठ प्रश्न एकशे वीस गुण. हे जे आहे ना लघुलेखक आणि इतर सगळे, म्हणजे इथे साठ प्रश्नांचा हा पेपर असणार आहे, बस एवढं लक्षात ठेवा. आता याच्यात सगळ्यात महत्वाचं ते जी पुढची पद आहे ना तिथे तुम्हाला ऐंशी गुणांची एक व्यावसायिक चाचणी होईल. म्हणजे तुम्हाला पहिल्या परीक्षेमध्ये पंचेचाळीस टक्के गुण मिळाले, ओके, म्हणजे एकशे वीसच्या पंचेचाळीस टक्के म्हणजे तुम्हाला साठ पेक्षाही कमी लागले, पंचावन्नच्या आसपास गुण लागतील, पंचावन्न प्लस. ऑनलाईन परीक्षा तुमची होणार आहे ऐंशी मिनिटाची, व्यावसायिक चाचणी चाळीस मिनिटाची होणार आहे, कम्प्युटरवर या ठिकाणी परीक्षा असणार आहे. ओके, तो एक मुद्दा लक्षात ठेवा. पन्नास गुण दोनशे म्हणजे पन्नास प्रत्येकाला पन्नास गुण असणार आहे, असे दोनशे गुणांची परीक्षा त्या ठिकाणी होणार आहे. व्यावसायिक चाचणी होणार आहे, पंचेचाळीस टक्के गुणांचा निकष आहे. सगळ्यात महत्वाचं टी सी एस कंपनी या ठिकाणी मला वाटतं ही परीक्षा घेईल, कारण त्यांचं ते नॉर्मलायझेशनची पद्धत त्यांनी म्हटलं आहे. कागदपत्र कोणते अपलोड करायचे ते इथे सांगितले बघा. तुमचं जे आरक्षण असेल ते सगळं, अर्जातील नावाचा पुरावा, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्थ वगैरे त्या बाबी लक्षात ठेवा.
लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र वगैरे सगळं. तर ही महाप्रिझन नावाची ही वेबसाईट आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. जिल्हा केंद्राची निवड तुम्हाला व्यवस्थित करायची. एक हजार रुपये फीस आहे, खुल्या प्रवर्गाला राखीवला नऊशे रुपये एवढी फीस आहे. ओके, फीस आता या ठिकाणी दाबून चाललेला आहे कार्यक्रम यांचा, त्याला भरपूर विरोधही केलेला आहे आपण, पण अजूनही ते बदल होताना दिसत नाहीये. अर्ज एक जानेवारी पासून ते एकवीस जानेवारी पर्यंत या ठिकाणी तुम्हाला भरता येणार आहे. कमी दिवस आहे, खूप जास्त जणांना हे माहीत होणार नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही फॉर्म भरून टाका. सगळे सगळे मित्र ज्यांना ज्यांना गरज आहे सध्या नोकरीची त्यांच्यासाठी मला वाटतं ही सुवर्ण संधी या ठिकाणी आहे. इतर सगळे नियम वगैरे या ठिकाणी दिलेले आहे. पीडीएफ मी तुम्हाला abhyas katta ॲपवर देतो. आता इथे तुम्हाला पुन्हा पुढे लिपिकमध्ये मग कोणत्या याला किती जागा आहेत बघा. अनुसूचित जातीला चोवीस, जमातीला आठ, विजाला पाच, भजब तीन, भजक पाच, भजड चार, विमा प्रचार, इतर मागास प्रवर्गाला ओबीसीला तेहतीस, आर्थिक दुर्बल घटकाला बारा, अराखीवला सत्तावीस, एकशे पंचवीस जागा या ठिकाणी आहेत लिपिकच्या. आणि इतर मग वरिष्ठ लिपिक वगैरे सगळीकडे तुम्हाला जागांचं व्यवस्थित त्या ठिकाणी हे दिसत आहे. सगळ्या ठिकाणी जागा आहे. आता इकडे जिथे कमी पदं आहे तिथे विशिष्ट कॅटेगरींना जागा आहे ते लक्षात घ्या. शिक्षकामध्ये काही जागा आपण बघतोय. शेवटी यांनी लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र जे आहे त्याचा नमुना सुद्धा जोडलेला आहे. <clears throat> तुम्हाला काही नाही, प्रिंट काढायची, तुमचं नाव सही टाकायची आणि अपलोड करून द्यायची बस. आणि कोणते जेवढ्या परीक्षा निघतात तेवढ्या ठिकाणी हेच प्रमाणपत्र तुम्हाला कामाला येतं, हे लक्षात राहू द्या. चला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. abhyas katta ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जा, तिथे तुम्हाला ही पीडीएफ भेटेल. स्टडी मटेरियल या कॉलममध्ये तुम्हाला ती अपलोड करून देतो मी स्टडी मटेरियल, कारण तिथे सगळे आणि इतर नवीन जेवढे जाहिराती निघतायत, आणखी एक मला वाटतं डीएमईआर ची एक जाहिरात आली आहे, तिचाही व्हिडिओ येईल आणि तिची पीडीएफ येईल. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. थांबतोय, धन्यवाद.